नमस्कार. आज श्रावण कृष्ण एकादशी. आज आपण श्री तुकारामांचा एक अभंग पाहणार आहोत. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव. येणे सोसे मन झाले हाव भरी, परत माघारी घेत नाही. बंधनापासून उकलली गाठी, देत आले मिठी सावकाश. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, कामक्रोधे केले घर रीते. आत्मज्ञान झाले की साधक तृप्त होतो. आता मागे काही मिळवायचे आहे ही भावनाच नष्ट होते. आत्मज्ञान हा शेवटचा सोपान. काहीही मनात राहत नाही. प्रत्येक श्वासागणिक भगवंताचे नाम सुरू होते. असा साधक प्रपंचात असूनही प्रपंचात राहत नाही. आत्मबोध झालेला असल्याने ब्रह्मानंद सदृश आनंद उपभोगत असतो. सतत नाम चालू राहिल्याने तो भगवंताचा सहवास मिळवल्याचा आनंद मिळवत असतो. ही विलक्षण अशी आनंदावस्था आहे. धर्मप्रवृत्तींच्या निधिध्यासाने तुकाराम महाराजांना गुरुकडूनच स्वप्नात उपदेश मिळाला. रामकृष्ण हरी हा नाम मंत्र प्राप्त झाला. आपले जीवित कार्य धर्मरक्षणासाठी आहे असे त्यांना वाटल्यावरून ते त्या प्रयत्नाला लागले. प्रपंचात राहून ते प्रपंचापासून अलिप्त होते. त्यांनी प्रपंच कधीही आसक्तीने केला नाही, विरक्त वृत्तीनेच केला. अपूर्व अशी विवेकशक्ती असल्याने प्रपंचाच्या कटकटींना ते डगमगले नाही. त्यांच्या अंतःकरणात त्या तशाही स्थितीत अपूर्व अशी शांती नांदत होती. ज्याचा पवित्र आत्मा विठ्ठल विठ्ठल या नामाने सर्वार्थाने संतुष्ट झाला आहे, असा श्रेष्ठ साधक कर्म करूनही काही मिळवत नसतो. त्याचा संग कर्माशी नसतो, त्यामुळे काही अपेक्षाच नसते. एका नामाशीच त्यांचा संबंध येतो. श्री तुकाराम महाराज म्हणतात की माझ्या शरीराच्या कणाकणातून विठ्ठलाचे नाम येते. सतत माझे मुख सहजतेने विठ्ठल विठ्ठलच बोलते. वैखरीने नव्हे तर मध्यमा, पश्चंती, पारा या वाणीने विठ्ठल नामाचा गजर सतत चालूच असतो. सतत त्या विठ्ठलाला दृष्टीने पाहतो. सगुण रूपाने डोळ्यासमोर असेल नसेल तेव्हा मनुचक्षुने पाहतो. जीवाभावाने एका विठ्ठलाच्याच नामस्मरणात असतो. प्राणापेक्षा प्रिय विठ्ठलाच्या नामाची हाव असल्याने मला फक्त त्याचाच सोस आणि ओढा लागला आहे. असे हे विठ्ठल सोसाने हावभरी झालेले मन आता परत संसार सुखांकडे मात्र वळत नाही, परत माघार घेत नाही. म्हणजे विठ्ठल सोडून अन्यत्र कुठेही नाही.
तुकाराम महाराज म्हणतात, मला प्रपंचाच्या बंधनाने कधीच अडकवले नाही. संसार बंधनाच्या गाठी पूर्वीच तुटल्याने मला त्यांनी अडवायचा प्रश्नच येत नाही. परिणाम असा झाला की मी विठ्ठलाला मिठीत पूर्णपणे अडकलो आहे. मागे कसलाही पाश नसल्याने सावकाशपणे, स्वस्थपणे मी विठ्ठलाला मिठीत घेऊ शकतो. त्यामुळे सगळा देह सोडून पळून गेले. मी विठ्ठलाचा झालो, विठ्ठल माझा झाला. मी आणि विठ्ठल यांच्यात द्वैतच राहिले नाही. तुकाराम महाराजांच्या जीवनात अनेक आपत्ती आल्या. दुकानाचे दिवाळे निघाले. बायको अन्न अन्न करून मेली. दुसरी बायको कर्कशा मिळाली. पण त्यांना बरे झाले असे वाटले, कारण ते पश्चात्तापाच्या योगाने सहजच विठ्ठलाचे चिंतन करीत राहिले आणि संसार हा ओकारीप्रमाणे त्यांना वाटू लागला. अनुतापे तुझे राहिले चिंतन, झाला हा वमन संवत्सार. लाज कशाचीही न धरता विठ्ठलाला शरण जाऊन सतत विठ्ठल नामाचा गजर करीत राहिले. त्या नामामुळे आनंदमय अशा विठ्ठलाचे सानिध्य लाभले. देहबुद्धी गेली, कळीचा प्रभाव नष्ट झाला, प्रारब्धाची क्षिती वाटेनासी झाली. तुकाराम येथे विठ्ठलाचे नाम हे जीवनाचे सार सर्वस्व असून ते घेतल्यानेच जीवनाचे सार्थक होते आहे असे सांगतात. सगळा देहच विठ्ठलाने भरल्यावर, नामही कामधेनू घरी असल्यावर दुःख कसलं. बहिणाबाई म्हणतात, अवघे सोडून धरी एक भावनिष्ठा, बहेणी म्हणे तरीच तुझ भेटी भगवंता. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.